माहिती अधिकार कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी पुणे महापालिका प्रभाग रचनेवर आक्षेप घेतलाय. नवी प्रभाग रचना म्हणजे लोकशाहीची थट्टा असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. प्रभागातील लोकसंख्येच्या असमानतेवर त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. काही प्रभागात मतदारसंख्या एक लाख पंधरा हजारांपर्यंत आहे, तर काही प्रभागामध्ये फक्त पंचाहत्तर हजार इतकीच आहे. तसंच निवडणूक आयोगानं दिलेल्या समान मतदार या अटीची उघडपणे पायमल्ली होत असल्याचा आरोप Vijay Kumbhar यांनी केला आहे.
अनेक महापालिकांची प्रभाग रचना काल जाहीर झाली आणि जी शंका होती की याच्यावर सत्ताधाऱ्यांचं वर्चस्व असेल तसंच घडलं. ही जी प्रभाग रचना जाहीर झालेली आहे त्याचा जर पुण्यापुरता विचार करायचा झाला तर एक मतदारसंघ एक लाख पंधरा हजाराचा तर दुसरा पंच्याहत्तर हजार मतदारांचा आहे. हे जे सर्व मतदारसंघ समान असावेत याच्याशी विसंगत आहे. काही प्रभागांचं जे सीमांकन आहे ते त्यांच्या प्रभागाच्या किंवा तिथल्या जे अपेक्षित आहे नियमाप्रमाणे त्या सीमारेषा ओलांडून नदी पलीकडे गेलं आहे, कुठे हमरस्त्याच्या पलीकडे गेलेलं आहे. हे सगळं अत्यंत चुकीचं आहे. शिवाय चार जणांचा प्रभाग बरेच आहेत तर एक ज पाच जणांचा एक प्रभाग आहे. हे सुद्धा एक मतदार, एक मतदारसंघ आणि एक प्रतिनिधी याच्याशी विसंगत आहे. म्हणजे जर उद्या निवडून आले.
Zee चोवीस तास.